नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, typing coaching classes या आपल्या youtube चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण बॉम्बे हायकोर्टतर्फे जी क्लर्क पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याच्याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ॲड केला होता. जो व्हिडिओ बघितल्यानंतर काही विद्यार्थ्यांच्या ज्या कमेंट्स त्यामध्ये आल्या, फॉर्म भरत असताना येणाऱ्या अडचणी किंवा जाहिरातीमध्ये जे काही पात्रता नमूद केली आहे त्याच्यानंतर ते रीड केल्यावर जे त्यांना प्रश्न पडले किंवा आपल्या ग्रुपवरती जे काही कमेंट्स आल्या किंवा शंका आल्या त्याच्याबद्दलची आपण एक व्हिडिओ बनवत आहोत, ज्या व्हिडिओद्वारे तुमच्या ज्या काही शंका असतील किंवा त्या शंका तुम्ही कमेंटमध्ये बघितल्यानंतर त्या व्हिडिओमधील तुम्हालाही जर काही प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण आज या व्हिडिओद्वारे क्लिअर करणार आहोत. तर बघा, पहिला महत्त्वाचा प्रश्न असा होता की नेमकी या भरतीसाठी पात्रता काय आहे. ठीक आहे, पात्रता नेमकी काय आहे ते आपण जाणून घेऊ या भरतीसाठी. तर महत्त्वाची गोष्ट की मिनिमम याला पात्रता तुमची लागेल, तुम्ही ग्रॅज्युएट असणं महत्त्वाचं आहे, तुमच्याकडे पदवी असणे महत्त्वाचं आहे. मग ती पदवी कोणत्याही स्ट्रीममध्ये असेल तरी काही अडचण नाही, पण कोर्ट काय म्हणतं, जर तुमच्याकडे लॉची पदवी असेल तर तुम्हाला इथं पहिला प्रेफरन्स दिला जातो मेरिट लिस्टला. त्याचबरोबर दुसरी काय लागेल पात्रता, तर तुमच्याकडे इंग्रजी टायपिंग चाळीस वर्ड पर मिनिटचे सर्टिफिकेट पास असणे गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची काय असेल पात्रता, तर तुमच्याकडं कॉम्प्युटर रिलेटेड कॉम्प्युटर रिलेटेड कोणतंही एक सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये काय येतं प्रामुख्यानं मेन जे सगळ्या मुलांच्याकडे असतं तर M S C I T M S C I T आणि जर आधी कोणी केलं असेल कम्प्युटर कोर्स तर त्यांच्याकडे असतं ट्रिपल सी. या दोन्हीपैकी जर हे कॉमन सर्टिफिकेट आहे जे प्रत्येक मुलाकडे असतं, दोन्हीतलं एक, यातलं काही जरी एक सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, किंवा याच्या व्यतिरिक्त अजून काही असतील जसं की जाहिरातीमध्ये नमूद केलेले आहेत सर्टिफिकेशन कम्प्युटरशी रिलेटेड, ते जरी असेल तर तुम्ही हा फॉर्म भरण्यासाठी पात्र आहात. तर काय लागतील, एक पदवी पासआउट असणं गरजेचं आहे, दोन टायपिंग इंग्रजी चाळीस आणि तिसरं महत्त्वाचं M S C I T किंवा ट्रिपल सी. या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील, ही पात्रता तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरा. त्याचबरोबर मेरिट लिस्टमध्ये फक्त पदवीवाले येतील की पदवीपेक्षा उच्च शिक्षित जे असतील त्यांना काही चान्स आहे का, किंवा पदवीच्या खालच्या व्यक्तीला काही चान्स आहे का, असा जर प्रश्न तुम्हाला असेल तर लक्षात घ्या, पहिला प्रेफरन्स ठरतो तो लॉवाल्यांसाठी, ठीक आहे, दुसरा ठरतो एनी ग्रॅज्युएटसाठी, एनी ग्रॅज्युएटसाठी, तिसरा ठरतो जे डिप्लोमा डिग्री कंप्लीट केले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी. याच्यामध्ये कसं असतं, जर समजून धरा लॉचे एक शंभर फॉर्म आलेत, एनी ग्रॅज्युएटचे एक शंभर फॉर्म आलेत आणि इतर डिप्लोमा वगैरे जे काही क्वालिफिकेशन असेल त्यांचे एक शंभर फॉर्म आलेत. तर या तिन्हीमध्ये जर समजा प्रत्येकी यातले एक सत्तर घेतलेत, यातले सत्तर घेतलेत किंवा यातले सत्तर घेतलेत, तर ठरत असताना पहिला प्रेफरन्स त्यांनी काय देतात, लॉ, लॉचे सगळेच घेतील, त्यानंतर एनी, तर याच्यामध्ये काय करतात, एनीचे जर समजा लॉपेक्षा दोन ते तीन पटीने जास्त विद्यार्थी असतील तर या दोन्हीला काय करतात, ज्यांचे पर्सेंटेज अबव असतील, तर धरून चला एक कमीत कमी एटी पर्सेंटच्या पेक्षा जास्त असणारे विद्यार्थी जे आहेत एनी ग्रॅज्युएट, त्यांची संख्या जास्त असेल तर यांना घेतलं जातं. तर काही मुलांना मागच्या भरतीवरून असा अनुभव आला की आम्ही पण ग्रॅज्युएट आहोत किंवा आम्ही पण बी एस सी आहोत, आम्ही पण डिप्लोमा आमच्याकडे आहे, पण आमचं सिलेक्शन झालं नाही, पण आमच्या मित्राचं झालं किंवा इतर कोणत्याही विद्यार्थ्याचं झालं ज्याचं क्वालिफिकेशन सेम आहे, पण तिथं दोन्हीमध्ये असा फरक दिसेल की समजा तुम्हाला साठ टक्के मिळालेत आणि सेम कॅटेगरी सेम शिक्षण असणाऱ्या विद्यार्थ्याला एटी पर्सेंट मिळालेत, तर इथं चान्स तुमचा कमी असतो आणि याचा चान्स जास्त असतो. त्यामुळे लक्षात घ्या, एनी ग्रॅज्युएट सांगितले त्यांनी प्रेफरन्स लॉवाल्यांना देणार आहेत, पण लॉवाल्यांची संख्या इथे कमी असणार आहे, कारण या भरतीच्या आधी दोन भरत्या ज्या निघलेत, मग एक त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टवरती होती आणि एक परमनंट होती, जी प्रॉपर फक्त लॉवाल्यांसाठी होती. तर समजून घ्या, टोटल लॉचे एक विद्यार्थी हजार आहेत, या हजारमधले मिनिमम, मी मिनिमम म्हणतोय सातशे ते आठशे विद्यार्थी ऑलरेडी तिकडं फॉर्म त्यांनी भरलेला आहे. मग असा अर्थ नाही होत की ते इथं भरणार नाहीत फॉर्म, ते इथेही भरतील, पण ते इथं स्पर्धेत राहणार नाहीत, कारण या भरतीच्या आधी ती भरती आलेली आहे, त्याची प्रोसेस याच्या आधी कंप्लीट होणार आहे. असे कितीतरी विद्यार्थी असतील जे इथं न येता तिकडं जातील. मग जर इथं तुम्ही मेरिटला जर आला, शेवटी फॉर्म भरण्याची प्रक्रिया सगळेच करतात, पुढे काही गोष्टी लकवरती पण डिपेंड असतात. धरून चला तुमचं सिलेक्शन झाले, मेरिटला तुम्ही आलात तर तुम्हाला पुढे एक चांगली संधी आहे. त्यामुळं जर तुमच्याकडे एनी ग्रॅज्युएट आहात, टायपिंग चाळीस वर्ड पर मिनिट आहे, M S C I T आहे किंवा ट्रिपल सी आहे, तुम्ही इथं अवश्य बिनधास्त फॉर्म भरा. मेरिट लिस्ट ही कमीत कमी दोन तरी लागण्याचे खूप चान्सेस आहेत. जोपर्यंत त्यांना जितके विद्यार्थी हवे आहेत पाहिजेत तोपर्यंत त्यांचा आकडा तो पूर्ण होत नाही तोपर्यंत मेरिट लिस्ट ही लागत असते. आपण धरून चलू कमीत कमी दोन तरी लागतीलच. ठीक आहे. दुसरा प्रश्न महत्त्वाचा की खुल्या गटासाठी वयोमर्यादा काय आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा जाहिरातीमध्ये नमूद केले कमीत कमी अठरा वर्ष ते जास्तीत जास्त अडतीस वर्ष खुल्या प्रवर्गासाठी. तर काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की एस सी बी सी आणि ई बी सीसाठी किती वयोमर्यादा असेल. काही जणांना वाटत होतं की अडतीस ऐवजी त्रेचाळीस वय असणाऱ्यांना संधी मिळेल का एस सी बी सी वगैरे ई बी सीना, तर तसं तिथं काही नमूद नाही आहे. तर ओपनवाले कॅन्डिडेटनी जर ते एस सी बी सी असतील किंवा ई बी सी असतील त्यांनी कमीत कमी हे धरून चला अठरा ते अडतीस वर्षापर्यंतचे ओपनचे कॅन्डिडेट इथं फॉर्म भरू शकतात. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न होता की परीक्षा नेमकी कोणत्या भाषेत होणार आहे. तर समजून घ्या की जाहिरातीमध्ये सरळ सरळ त्यांनी नमूद केलं आहे की परीक्षेची लँग्वेज ही इंग्लिश असणार आहे. ठीक आहे, परीक्षेची लँग्वेज ही इंग्लिश असणार आहे. याच्यामध्ये फक्त दहा प्रश्न जे मराठीचे आहेत ते तुम्हाला मराठीमध्ये सोडवता येतील, बाकीचे सगळे प्रश्न चाळीस तुम्हाला इंग्रजीमध्येच सोडवावे लागतील, तिथं लँग्वेज चेंज होणार नाही. त्यामुळे आपली परीक्षा जी होणार आहे ती इंग्रजी भाषेतच होईल. त्यानंतर इंग्रजी भाषा तुम्ही मिनिमम मार्क्स घेतल्यानंतर जे तुमचं टायपिंग होणार आहे, टायपिंग टेस्ट जी होणार आहे ती तुमची इंग्लिश लँग्वेजमध्ये होईल, चाळीस वर्ड पर मिनिटच्या हिशोबाने, जी दहा मिनिटाची राहील, चारशे शब्द असतील त्याच्यामध्ये, पॅरेग्राफ हा तुमचा लिगली येऊ शकतो किंवा जनरली येऊ शकतो. त्या दृष्टीने फॉर्म भरला असेल, मेरिटला येण्याचे चान्सेस वाटत असतील किंवा नसेलही वाटत असतील, तरी तुम्ही ही प्रॅक्टिस आत्तापासून स्टार्ट केलात तर परीक्षेच्या आसपास तुम्ही निदान एक दहा मिनिटाचा पॅसेज नऊ साडेनऊ मिनिटात तरी कव्हर कराल. त्यामुळं मेरिट लिस्ट लागू दे, परीक्षा होऊ दे, सिलेक्शन झालं तर त्याच्यानंतर टायपिंगची प्रॅक्टिस करतो असं जर काही डोक्यात असेल तर हे काढून टाका. तुम्ही फॉर्म भरला आहे याचा अर्थ धरून चला की तुम्ही सिलेक्टेड आहात आणि त्या हिशोबाने तुम्ही प्रॅक्टिस ठेवा, जेणेकरून परीक्षा झाल्यानंतर प्रॅक्टिससाठी विद्यार्थ्यांना दोन महिने तीन महिने जरी मिळाले तरी ते कमी वाटतात. मग अशी वेळ आपल्यावर नको यायला, त्यामुळे तुम्ही आतापासून टायपिंगची प्रॅक्टिस थोडीफार थोडीफार करत राहा. इंग्रजी टायपिंगचा जर तुमचा गॅप पडला असेल तर आपल्या चॅनेलवरती आपण बेसिक इंग्रजी टायपिंगची प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती तुम्ही तिथून बघा, त्याप्रमाणे प्रॅक्टिस करा. काय शंका अडचण असेल तर तुम्ही बिंदास इथे कमेंट करा, आपण तुम्हाला पूर्ण टायपिंगशी रिलेटेड माहिती देऊ शकतो. आपले विद्यार्थी आपला ऑनलाईनचा कोर्स करून typing skill test pass out झालेले आहेत मागच्या भरतीमध्ये, त्यामुळे तुम्ही टायपिंगकडेही तसेच प्रामुख्याने लक्ष द्या जितकं तुम्ही रायटिंगकडे देणार आहात. त्यानंतर मेरिट लिस्ट किती लागतील हा प्रश्न खूप जणांना पडला आहे. जसं आपण मगाशी सांगितलं, कमीत कमी दोन लागण्याचे चान्सेस खूप आहेत. पहिली लिस्ट तर लागणारच आहे, पण आपण म्हणतोय की कमीत कमी दोन तरी लागतीलच. जर त्याच्यामध्ये विद्यार्थी नाही मिळाले पात्र, पुढील प्रोसेससाठी फॉर्म तितके नाही आले, तर तिसरी ही लिस्ट लागण्याचे चान्सेस इथे नक्कीच आहेत. ठीक आहे, कारण इथं फॉर्म भरल्यानंतर फॉलोअप कमी विद्यार्थी घेतात. जर त्याचं उदाहरण बघायचं असेल तर ज्युनियर ट्रान्सलेटर पदाची वेबसाईटवरती तुम्ही बघा, पात्र अपात्र विद्यार्थ्यांची पी डी एफ आहे. दोन हजार एकशे त्रेपन्न समथिंग विद्यार्थ्यांनी पुढे डॉक्युमेंट पाठवलेच नाहीत, म्हणजे ते तिथेच अपात्र ठरलेत. त्यामुळे तुम्ही इथं काळजीपूर्वक सगळी प्रोसेस करा, फॉर्म भरण्यापासून ते एक्झाम देण्यापासून ते स्किल टेस्टपर्यंत. त्यानंतर इंटरव्ह्यू ही तुमचा इंटरव्ह्यूबद्दलचा एक प्रश्न होता की इंटरव्ह्यू मराठीमध्ये होईल की इंग्रजीमध्ये होईल, हा एक प्रश्न पडला विद्यार्थ्यांना. तर तुम्ही लक्षात घ्या, आपली पूर्ण भरती इंग्रजीमध्ये होते. ठीक आहे, महाराष्ट्रात भरती आहे म्हणून मराठीत होईल अशी काही गॅरंटी नाही आहे, कारण जर परीक्षा इंग्रजीत होत असेल, समोर जे तुमचं इंटरव्ह्यू घेण्यासाठी पॅनल बसणार आहे, ते पॅनल जर समजा म्हणलं की आम्हाला तुमची इंटरव्ह्यू इंग्रजीमध्येच घ्यायची आहे, तुम्ही इंग्रजीमध्येच उत्तरे द्या, तुम्ही असं नाही म्हणू शकत की इंग्रजीमध्ये मी कम्फर्टेबल नाही आहे आणि माझी इंटरव्ह्यू तुम्ही मराठीत घ्या, असं होऊ शकत नाही. ते पॅनलवर डिपेंड आहे की ते तुम्हाला मराठीसाठी अलाव करतील किंवा नाही करतील. तेव्हा तुम्ही तुमचं इंटरव्ह्यू हे इंग्रजीमध्ये होणार आहे असंच गृहीत धरून चला, जेणेकरून तुम्हाला पुढे काही अडचण येणार नाही. ठीक आहे, त्यानंतर मेरिट लिस्टला नेमके कोणाचे नाव येऊ शकते, तर बघा लॉवाले, एनी ग्रॅज्युएटवाले किंवा बी एस सी डिप्लोमावाले, या तीन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचे नाव येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर परीक्षेसाठी उपयुक्त अशी फ्री टेस्ट सिरीज आपण सुरू करायची का आपल्या चॅनलवरती, याच्याबद्दल आपण विचारत आहोत. जर कोणाला तसे प्रश्न हवे असतील, कारण परीक्षा ही प्रॉपर इंग्रजीमध्ये होणार आहे आणि आपण टेस्ट सिरीज जी इथे देणार आहोत ग्रु आपल्या चॅनलवरती, आपल्या ग्रुपवरती पण आपण ते पी डी एफ शेअर करू, फ्री ऑफ कॉस्ट असतील ते तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा इथेही बघू शकता. तर ती आपण फ्री टेस्ट सिरीज चालू करायची का याच्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली जी टेस्ट सिरीज असेल ती प्रॉपर इंग्रजीमध्ये प्लस त्याच्यामध्ये दहा मराठीचे प्रश्न जे एक्झामला येण्याचे चान्सेस असतील, आपण असेच प्रश्न मोजके त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या पी डी एफमध्ये आपण शेअर करणार आहोत, ज्याची काही आपल्याला तुम्हाला कॉस्ट करायची नाही आहे, पे करायची नाही आहे, ती टोटल फ्री असेल. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तसा जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला तर आपण नक्की आपल्या youtube चॅनलवरती त्या व्हिडिओ शेअर करू आणि जर तसा नसेल रिस्पॉन्स तर आपण आपल्या व्हॉट्सॲपच्या चॅनलवरती तर त्या पी डी एफ शेअर करणारच आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा किंवा आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपलाही जॉईन करून ठेवा. या भरतीशी रिलेटेड तसेच गव्हर्नमेंट सेक्टरमधील प्रायव्हेट कोणतीही भरती असू दे, मग ती कॉन्ट्रॅक्च्युअल असू दे किंवा परमनंट स्वरूपाची असू दे, ती आपण आपल्या चॅनलवरती शेअर करत असतो. मग ती शॉर्टच्या स्वरूपात असेल, व्हिडिओच्या स्वरूपात असेल किंवा पोस्टच्या स्वरूपात असेल. त्यामुळे तुम्हाला या चॅनलचा नक्की फायदा होईल अशी मी आशा करतो. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींना आपला हा व्हिडिओ, आपलं चॅनेल नक्की शेअर करा, आपला ग्रुप जॉईन करून ठेवा. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. धन्यवाद.